नमस्कार, अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे आता कोर्टामध्ये अबोली त्या दादांना विचारत असते की हे ब्रेसलेट तुमचं आहे का? तेव्हा दादा म्हणतात नाही, हे ब्रेसलेट माझं नाही आहे. तेव्हा अबोली म्हणते जेव्हा मनवाने ब्रेसलेटवरून तुम्हाला ओळखलं होतं तेव्हा तुमच्या हातामध्ये कुठलं ब्रेसलेट होतं? तेव्हा इकडे दादा म्हणतात त्यावेळेला माझ्या हातामध्ये माझं ब्रेसलेट नव्हतं. तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणत असतात की हे काय बोलताय तुम्ही आणि सारखा सारखा त्या ब्रेसलेटचा विषय उकरून का काढताय? तेव्हा इथे जज साहेब आता खांडेकर वकिलांना बसायला सांगतात आणि इथे अबोलीला प्रोसीड करायला सांगतात. तेव्हा इथे खांडेकर वकील आता तोंडावरती पडतात आणि गप्पपणे खाली बसतात. तेव्हा अबोली म्हणत असते की दादा बोला, स्पष्टपणे बोला तुम्ही. तेव्हा इथे दादा म्हणत असतात की ज्या वेळेला मी कोर्टामध्ये आलो होतो तेव्हा माझ्या हातामध्ये माझं ब्रेसलेट नव्हतं, तेव्हा यांनी मला ते ब्रेसलेट घालायला दिलं होतं. तेव्हा इथे दादा म्हणतात हे ब्रेसलेट माझं आहे. तेव्हा अबोली म्हणते की जज साहेब तुम्ही जर हे ब्रेसलेट बघितलं ना तर ह्याच्या आतमध्ये तुम्ही बघा त्याचा एक दुवा तुटलेला आहे आणि त्याची डिझाईनसुद्धा वेगळी आहे आणि हे ब्रेसलेट जे प्रतापराव अहिरे यांचंच आहे आणि मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे याच्यावरती जो आमचा सोनार आहे त्याची काही युनिक डिझाईन आहे आणि ती फक्त आमच्या घरातल्या दागिन्यावरतीच असते. तेव्हा इकडे जज साहेब म्हणत असतात की आता त्या ब्रेसलेटची अगदी व्यवस्थित चौकशी करण्यात यावी. तेव्हा खांडेकर वकील म्हणत असतात की सारखा सारखा तोच विषय उकरून काढणं गरजेचं आहे का आणि कशावरून या म्हणतायत की त्यावेळेला आम्ही त्याच्या हातामध्ये ब्रेसलेट हे प्रतापराव अहिरे यांचं दिलं होतं, माझ्या आशिलावरती हे उगाचच आरोप करतायत. तेव्हा अबोली म्हणत असते की जज साहेब मी तुम्हाला सांगितलं ना आमच्या घरातल्या दागिन्यांवरती एक वेगळी डिझाईन आहे आणि प्रतापराव अहिरे ती मुद्दामून सगळ्या दागिन्यांवरती करून घेत असतात. ही माझी अंगठी आहे ती मला माझ्या माहेरावरून मिळालेली आहे, तुम्ही जर बघितलं तर तिच्यावरती सुद्धा ती डिझाईन आहेच. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की मी अजून एका इथे साक्षीदाराला साक्ष देण्यासाठी बोलवत आहे. ज्या वेळेला प्रतापराव अहिरे मनवाला गाडीतून घेऊन जात होते तेव्हा त्यांनी त्या माणसाला मनवाला घेऊन जात असताना बघितलेलं आहे. तेव्हा इकडे आता त्या दादांना बोलावलं जातं. तेव्हा अबोली म्हणते की जेव्हा तुम्ही मनवाला रस्त्यावरून चालताना बघितलं तिच्या डोळ्यावरती पट्टी होती आणि एक गाडी येऊन तिला धडकली आणि मग मनवाला घेऊन गेली, तेव्हा त्या गाडीमध्ये बसलेला माणूस कोण होता? तो माणूस होता का? आणि ती प्रिन्सकडे बोट दाखवते. तेव्हा ते दादा म्हणतात नाही नाही तो माणूस तो नव्हता. तेव्हा अबोली म्हणते मग कोण माणूस होता, तो हा होता का? तेव्हा इथे आता प्रतापराव अहिरे यांच्याकडे बोट दाखवल्यानंतर ते दादा म्हणतात हो तो हाच माणूस होता, तो मनवाला घेऊन गेला होता. तेव्हा अबोली म्हणते की जज साहेब जेव्हा मनवा त्या गाडीला धडकली होती तेव्हा प्रतापराव अहिरेच त्या गाडीमध्ये होते, कारण जेव्हा मी या दादांना विचारलं तेव्हा आम्ही त्यांचं स्केच तयार करून घेतलं होतं आणि ते स्केच प्रतापराव अहिरे यांचंच आहे आणि ते सुद्धा अबोली आता कोर्टामध्ये सबमिट करते. तेव्हा इकडे दादा म्हणत असतात की मी याच माणसाला त्या गाडीमध्ये बघितलं होतं. तेव्हा खांडेकर वकील म्हणत असतात की आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा तुझ्यावरती, कारण तू किती पैसे घेतले सांग बरं कोर्टामध्ये खोटं बोलण्यासाठी.
तेव्हा इथे दादा म्हणतात, मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा खांडेकर वकील म्हणतात की मी कसा काय विश्वास ठेवायचा, कारण अबोली जेव्हा तुला विचारत होती प्रतापराव अहिरेबद्दल तेव्हा तू तिच्याकडून पैसे घेतले होतेस की नाही सांग तू मला, पैसे घेऊनच इथे खोटं बोलायला आलेस ना. तेव्हा अबोली म्हणते की जज साहेब, मी पैसे दिले होते, कारण हे पैशाशिवाय तोंड उघडायलाच तयार नव्हते आणि मला त्यांच्याकडून खरं वधून घ्यायचं होतं. तेव्हा खांडेकर वकील म्हणत असतात, काय माहिती खरं वधून घेण्यासाठी की कोर्टामध्ये खोटं बोलण्यासाठी पैसे दिले होते, आम्हाला तर या गोष्टीवरती आता विश्वास ठेवणं कठीणच होणार आहे ना, त्यासाठी दुसरा काही पुरावा आहे का तुझ्याकडे? तेव्हा इथे अबोली म्हणते की माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि जज साहेब अजून पुरावे गोळा करण्यासाठी मला थोडा अवधी आहे. तेव्हा खांडेकर वकील म्हणतात, तुम्हाला अवधी मिळू शकत नाही आहे, ही केस काय आता कायमची चालूच ठेवायची आहे का? तेव्हा इथे अबोली म्हणते, तुम्ही जज नाही आहात, तेव्हा तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. तेव्हा इथे जज साहेब म्हणतात की मी तुम्हाला दोन दिवसाचा अवधी देते, दोन दिवसामध्ये तुम्ही पुरावे गोळा करून कोर्टामध्ये सादर करा, तोपर्यंत प्रतापराव अहिरे यांची बेल कॅन्सल होणार नाही असं जज साहेब म्हणतात. त्या निघून गेल्यानंतर इथे अंकुश आता टाळ्या वाजवतो आणि अबोलीचं खूप जास्त कौतुक करतो. त्यानंतर अबोली आता प्रतापराव अहिरे आणि इथे ॲडव्होकेट खांडेकर यांच्याकडे खूपच जास्त रागाने बघत असते. तेव्हा इथे आता घरी आल्यानंतर रमा अबोलीची दृष्ट काढून टाकते, तिचं औक्षण करते. तेव्हा इथे अबोलीला खूपच जास्त आनंद होतो. चाळीतल्या सगळ्या बायका तिचं औक्षण करण्यासाठी आलेले असतात आणि अबोलीचं भरभरून कौतुक करत असतात, म्हणत असतात की अबोली तू कोर्टामध्ये खूपच जास्त छान बोललीस, तू यायच्या आधीच आमच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली आहे. तेव्हा मनवा म्हणत असते की अबोली वहिनी एवढं छान बोलली ना, त्या खांडेकर वकिलाची बोलती बंद केली, आता मला आशा वाटते की मीच जिंकणार. तेव्हा रमा म्हणत असते, हे बघ अबोली, तू एवढी केस जिंकली आहेस, एवढं छान बोलली आहेस ना, सगळेजण तुझं कौतुक करतायत, ते ऐकून खरंच माझं मन भरून आलंय, मला तुझा खूप जास्त अभिमान वाटतोय, तू जिद्दीने वकील बनली आहेस आणि तू तुझ्या आयुष्यातली पहिली केससुद्धा लढतेस, ते सुद्धा धाडसाने, असं रमा म्हणते. तर इथे आता भावना अबोलीच्या आईला म्हणत असते की अबोली आहे ना, तिच्या बापाला जेलमध्ये टाकायला निघाली आहे, हे सगळं का करते ती? म्हणजे आता तिने तिच्या बापाची बाजू घ्यायला हवी होती, तर ती धंदेवाल्या पोरीची बाजू घेते आणि स्वतःच्या बापाला जेलमध्ये टाकते. हे सगळं करून तिला काय मिळणार आहे? की बदला घेते तिच्या वडिलांकडून, सांग बरं. तेव्हा इथे भावना आता अबोलीच्या आईच्या हातामध्ये पांढरी साडी देते आणि म्हणते की ही साडी आहे ना, आता आपल्या दोघींवरती नेसायची वेळ येणार आहे, कळलं का तुला? तेव्हा अबोलीची आई म्हणते, हे बघा मला सुद्धा कळत नाही अबोली असं का करते, पण ह्यांचं सगळं चांगलं व्हावं असंच मला वाटतंय. तेव्हा भावना म्हणते, माझ्यावरती जेव्हा वेळ येईल तेव्हा येईल, पण आतापासूनच तू ही पांढरी साडी नेसायची आहे. तेव्हा अबोलीची आई म्हणते, नाही मी आत्तापासूनच नाही नेसणार, तुम्ही मला हे करायला सांगू नका, मी नाही ऐकणार तुमचं. तेव्हा भावना म्हणते, का नाही ऐकणार गं, तिकडे तुझी मुलगी माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकायला निघाली आणि तू इकडे आता हे खोटे खोटे अश्रू गाळतेस का?
मला हे अजिबात चालणार नाही आहे. तू ही साडी नेसून त्या अबोलीकडे जायचं आणि म्हणायचं, हे बघ, तुझे वडील जेलमध्ये गेल्यानंतर त्यांना शिक्षा झाल्यानंतर मी अशी दिसणार आहे, असं तू तुझ्या मुलीला विचार आणि ती सगळे हे का करते ना ते सुद्धा विचार आणि आत्ताच्या आत्ता ही केस तिला सोडायला सांग, नाहीतर तुझ्यासाठी ते चांगलं होणार नाही आहे. तर इकडे अबोली आता खूपच जास्त खुश असते, कारण रमा तिचं भरभरून कौतुक करत असते. रमा म्हणते, अबोली तू एवढं छान बोलली आहेस ना, याचं सगळं क्रेडिट माझ्या लेकाला जातं, कारण त्याने जर तुला समजवलं नसतं ना तर काल तुझी जी अवस्था झाली होती ना त्यावरून तर मला वाटत होतं आज तू कोर्टातच जाणार नाहीस, पण अंकुशने तुला जे काही सांगितलं ते तुझ्या भल्याचं होतं, कारण मी त्याला नेहमी शिकवलं आहे कधीच हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न केले की यश नक्कीच मिळतं. तेव्हा अंकुश म्हणतो, हो ना अबोली, मला तुझा खरंच खूप जास्त अभिमान वाटतोय, कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासाठी तू आता हात पुढे करतो. तेव्हा अबोली त्याला कॉंग्रॅच्युलेट न करताच आतमध्ये निघून जाते. तेव्हा रमा म्हणत असते की अंकुश, काल तू अबोलीला खूप जास्त बोललास हा. तेव्हा इथे राघू म्हणते, हो ना दादा, तुला वहिनीला एवढं बोलायची काय गरज होती, मला सगळं कळलंय. तेव्हा अंकुश म्हणतो, तू घरामध्ये तरी होतीस का? तेव्हा राघू म्हणते, मला घरी आल्यानंतर आईने सगळं काही सांगितलंय, तेव्हा आता जा आणि आधी अबोली वहिनीची समजूत काढ. तेव्हा इथे अंकुश येतो. अबोली खूपच जास्त नाराज असते. तेव्हा अंकुश म्हणत असतो, अबोली मला खरंच तुझा खूप जास्त अभिमान वाटतोय, काल तुला मी जे काही बोललो ते तुझ्या भल्यासाठी बोललो होतो ना, कारण मी तुला हरताना बघू शकत नाहीये. तेव्हा अबोली म्हणते, सर तुम्ही माझं मंगळसूत्र काढायला निघाला होतात, असं कुणी कळतं का? आपल्या नात्यावरून तुम्ही आंघोळ करायला निघाला होतात. तेव्हा इकडे अंकुश म्हणत असतो, कशासाठी केलं हे सगळं? कारण तुला हिंमत मिळावी, तू कोर्टामध्ये जाऊन त्या खांडेकराची बोलती बंद करावी म्हणूनच हे केलं होतं ना. हे बघ अबोली, तू माझी बायको आहेस, मी तुला हरताना कधीच बघू शकत नाही, तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा अबोली म्हणते, हे बघा सर, पुन्हा माझ्या मंगळसूत्राला हात लावायचं नाही, नाहीतर मी तुमच्यावरती केस करेन. तेव्हा इथे अंकुश म्हणतो, तुम्ही बायका पण ना म्हणजे नवऱ्यासाठी कमी पॉझिटिव्ह असता, ह्या मंगळसूत्रासाठी जास्त असता. तेव्हा अबोली म्हणते, मी माझ्या नवऱ्यासाठी सुद्धा खूप पॉझिटिव्ह आहे, तुमच्याकडे कुणी नजर वाकडी करून बघू दे, मग बघा कसा धडा शिकवते ते. पण सर, आता आपल्याला कोर्टाकडून दोन दिवस मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये आता आपल्याला पुरावे गोळा करायचे आहेत. तेव्हा अंकुश म्हणतो, काळजी करू नको, दोन दिवस आपल्यासाठी खूप आहेत, आपण पुरावे गोळा करूया. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे अबोली अंकुशला म्हणते, सर मी माझ्या काळ्या कोटाकडून लढणार आहे आणि आता प्रतापराव आहिरे स्वतःच्या तोंडानेच त्यांचा गुन्हा कबूल करतील. तेव्हा इथे अबोली आता मनवाला घेऊन प्रतापराव आहिरे यांच्या घरी आलेली असते आणि ती म्हणते, हे बघा, जे काही झालं ते आता सगळं विसरून फक्त मनवाच्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जर तिच्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं दिलीत तरच मी ही केस सोडून देईन आणि मागे घेईन. तेव्हा इथे मनवा म्हणत असते, फक्त तुम्ही मला एक गोष्ट सांगा की त्यावेळेला नक्की काय घडलं होतं. तेव्हा इथे प्रतापराव आहिरे मनवाचं बोलणं ऐकून आता खूपच जास्त टेन्शनमध्ये येतो.